हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. नेवासा तालुक्यातील प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये शेतकरी विश्वनाथ शिंदे यांनी लिहिलेल्या वाघीण या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. याप्रसंगी बोलताना नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे म्हणाले, विश्वनाथ शिंदे हे शेतकरी आहेत. त्यांना शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळे इंग्रजी शिक्षणासाठी त्यांनी अत्यंत सोप्या पद्धतीने आणि चिमुकल्यांसाठी पुस्तक लिहिले. हे खरोखर एक आगळे वेगळे कार्य आहे. शेतकऱ्यांच्या विधायक आणि अचंबित करणाऱ्या कल्पकतेमधून या पुस्तकाची निर्मिती झाली आहे. याबद्दल आमदार लंघे यांनी त्यांचे कौतुक केले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी कुलगुरू डॉक्टर अशोकराव ढगे यांनी पुस्तकाचे परीक्षण विशद करताना पुस्तक उपयुक्त आणि माहितीपूर्ण असून प्राथमिक शिक्षकांना आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांना निश्चितच मार्गदर्शक आहे. पुस्तकातील फोटो अत्यंत सुंदर असून भाषांतर आणि वापरलेला कागद उत्कृष्ट प्रतीचा आहे. आज खऱ्या अर्थाने शेतकरी लेखक झाला, त्यांचा मनापासून आनंद आणि अभिमान वाटतो. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि मुख्याध्यापक रामेश्वर शिंदे यांनी केले. व्यासपीठावर हबप कृष्णा महाराज हार्दे, सुनील वाघमारे, नेवासा गट शिक्षणाधिकारी शिवाजी कराड, बद्रनाथ देशमुख, दत्तात्रय पोटे, सरपंच विनोद ढोकणे, रामकृष्ण नवले, सत्येंद्र तेलतुंबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम सर्जे हे उपस्थित होते. नामवंत शिक्षक सत्येंद्र तेलतुंबडे यांनी सदर पुस्तकास महाराष्ट्र राज्य साहित्य निर्मिती मंडळ पुणे यांची मान्यता आणि पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्याबद्दल विधानसभा सदस्यांना विनंती केली. सुनील वाघमारे यांनी लेखकांच्या ग्रामीण पार्श्वभूमीबद्दल आणि पुस्तक लिहिल्याबद्दल तोंड भरून कौतुक केले. गट शिक्षणाधिकारी शिवाजी कराड यांनी शिक्षण विभागामार्फत या पुस्तकाला पाठ्यपुस्तक निर्मितीमार्फत सबळ पाठिंबा देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असे उद्घोषित केले. लेखक विश्वनाथ शिंदे म्हणाले की, माझ्या मनामध्ये शिक्षणापासून वंचित राहिल्याबद्दल खंत होती. विशेषतः इंग्रजीचे शिक्षण बालपणी मिळाले नाही, त्यामुळे शिक्षण अर्धवट राहिले. त्यामुळे अत्यंत चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी मी ही पुस्तक निर्मिती केली आहे. सूत्रसंचालन उपशिक्षक संजय खर्डे यांनी केले. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.